न, ख, थ, औ, भ आणि एक काना दोन मात्रे. पहिलं अक्षर आहे न. आता पहा, या चित्रामध्ये आपल्याला पानपोई दिसत आहे आणि पानपोई या शब्दामध्ये पहा न हे अक्षर आलेलं आहे. त्यानंतर पहा, या चित्रामध्ये आपल्याला पानवटा दिसत आहे. या पानवटा शब्दामध्ये सुद्धा न हे अक्षर आलेलं आहे. अशा पद्धतीनं न हे आपण अक्षर पाहूया. यानंतर आपण पाहूया ख. पहा, हे कशाचं चित्र आहे? हे चित्र आहे खेकडा. कशाचं चित्र आहे हे? खेकडा. म्हणजेच ख हे अक्षर खेकडा या शब्दामध्ये वापरलेलं आहे. त्यानंतर पहा, या चित्रामध्ये आपल्याला काय दिसत आहे? खडक. काय दिसत आहेत? खडक. म्हणजेच ख या अक्षरावरून खडक हा शब्द तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला? न या अक्षराला गोल करायचा आहे आणि ख या अक्षराला चौकोन करायचा आहे. आता पाणी या शब्दातील न या अक्षराला मी गोल केलेला आहे. त्यानंतर पहा, धरण या शब्दातील न या अक्षराला मी गोल केलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला ख या अक्षराला चौकोन करायचा आहे. सखोल या शब्दातील ख या अक्षराला या ठिकाणी चौकोन केलेला आहे. त्यानंतर पहा, खोरे हा शब्द आहे, त्याच्यातील ख या अक्षराला मी चौकोन केलेला आहे. आता आपण पुढील अक्षर पाहूया. हे अक्षर आहे थ. हे कशाचं चित्र आहे? थेंब. कशाचं चित्र आहे? थेंब. म्हणजेच थ या अक्षरावरून थेंब हा शब्द तयार झालेला आहे. त्यानंतर पहा, हे चित्र कशाचं आहे? थवा. पक्ष्यांचा काय आहे हा? थवा. म्हणजेच थ या अक्षरावरून थवा हा शब्द तयार झालेला आहे. यानंतरचं पुढचं अक्षर पाहूया आपण, औ. पहा, हे कशाचं चित्र आहे? औषध. कशाचं चित्र आहे? औषध. म्हणजेच औ या अक्षरावरून औषध हा शब्द तयार झालेला आहे. त्यानंतर पहा, हे कशाचं चित्र आहे? पहा, शेतामध्ये आपण हे चित्र पाहिलेलं असेल, औत. कशाचं चित्र आहे? औत. आता काय करायचं आहे आपल्याला? थ या अक्षराला गोल करायचा आहे आणि औ या अक्षराला चौकोन करायचा आहे. तर पहा, थैमान या शब्दातील थ या अक्षराला मी गोल केलेला आहे. त्यानंतर पहा, अथांग या शब्दातील थ या अक्षराला मी गोल केलेला आहे. आता आपल्याला औला चौकोन करायचा आहे. औदुंबर या शब्दातील औ या अक्षराला मी चौकोन केलेला आहे. त्यानंतर औपचारिक या शब्दातील औ या अक्षराला मी या ठिकाणी चौकोन केलेला आहे. त्यानंतरचं पुढील अक्षर आहे भ.
पहा, हे कशाचं चित्र आहे? भोवरा. कशाचं चित्र आहे? भोवरा. म्हणजेच भ या अक्षरावरून भोवरा हा शब्द तयार झालेला आहे. त्यानंतर हे चित्र पहा, भाकरी. कशाचं चित्र आहे? भाकरीचं. पहा, यानंतर आपण एक काना आणि दोन मात्रे पाहणार आहोत. अशा पद्धतीनं आपल्याला एक काना आणि दोन मात्रा द्यायच्या असतात. आता आपण जी अक्षरे शिकलीत त्या अक्षरांना आपल्याला एक काना आणि दोन मात्रे द्यायचे आहेत. हे अक्षर आहे न. न ला आता मी एक काना आणि दोन मात्रे दिल्यानंतर नचा उच्चार होतो नऊ. आता पहा, ख. कोणता अक्षर आहे? ख. ख ला एक काना आणि दोन मात्रे दिल्यानंतर त्याचा उच्चार होतो खौ. पुढील अक्षर आहे थ. आता थ ला एक काना दोन मात्रे दिल्यानंतर थचा उच्चार होतो थौ. पुढील अक्षर आहे भ. आता भ ला एक काना आणि दोन मात्रे दिल्यानंतर भचा उच्चार होतो भौ. आता आपण याचे शब्द पाहूया.
औट, कौल, गौर, गौरी, चौक, चौकी, चौदा, चौथी, डौल, दौड, दौरा, नौका, पौष, फौज, मौज, मौन, शौक, सौदा, सौर, हौद, हौस.
नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी.